गेली चार दिवस झालं मुसळधार असा पाऊस पडतोय, एकसारखा पाऊस पडतोय. आणि हे बघा, मी गाडीवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पावसाचं पाणी कलेक्ट करत आहे. आणि हे पाणी मी गेली दोन दिवस झाले पिते. एकदम नॅचरल वॉटर, एकदम प्युअर वॉटर. आणि त्याचा टी डी एस आहे, काल चेक केला तो चौदा होता आणि आजचा सिक्स्टीन आहे, सोळा आहे. म्हणजे हे पाणी किती किती छान आहे बघा आणि इतकं टेस्ट गोड आहे. ह्याच्यामध्ये मी असे ह्या भांड्यात मी कलेक्ट करते पाणी पावसाचं आणि ते पाणी मी आता गेली दो तीन दिवस झालं मी रोज तेच पाणी पिते. हे बघा, खूप गोड आहे आणि टेस्टी आहे. अशी मी आयडिया केलेली आहे बघा. असं गाडीवरती ठेवले, त्याच्यामध्ये काय दुसरं पण इम्प्युरिटी जात नाही आहे. शुद्ध जल प्राप्त होत आहे मला बघा.